नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे चोवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापूस लिलावाला दिनांक बावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी कापूस खरेदीला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, दिनांक बावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी सेलू येथे कापूस भाव मिळालेला आहे सात हजार दोनशे रुपये. शेतकरी मित्रांनो, नंबर एक क्वालिटी कापसाला सेलूमध्ये भाव मिळालेला आहे सात हजार दोनशे रुपये. शेतकरी मित्रांनो, ही दिनांक बावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजीची पावती आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.